हे आपण पाहिलंय नाशिक मध्ये मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टर मधून पैशांच्या एकोणीस बॅगा कशा उतरल्या हे मी स्वतः दाखवलंय नंतर चार दिवसांनी त्यांनी त्या त्यांच्या चड्डे बुनियन वगैरे दाखवल्या ठीक आहे बॅगेतून नौटंकी ठीक आहे लेकिन पैसा एक एक चुनाव क्षेत्र मे पचिस पच्स करोड रुपया जाण्याची खबर मेरे पास है और ओबी पोलीस सिक्युरिटी मे आगे पिछे पोलीस की गाडी मागे पुढे पोलीसच्या गाड्या मध्ये पैशाच्या गाड्या पोलीस संरक्षणामध्ये पैसे पैशांचं वाटप डिस्ट्रीब्युशन होत आहे या महाराष्ट्रामध्ये काल मुलुंडला हा प्रकार शिवसैनिकांनी पकडला ठिकठिकाणी पकडले निवडणूक आयोग काय करतोय नरेंद्र मोदी हे तीन दिवसापूर्वी मुंबईत आले त्यांनी मुंबईत रोड शो केला पूर्वेला केला पश्चिमेला केला गोरेगाव गोरेगाव घाटकोपर अनेक भागात रोड शो केला हा भारतीय जनता पक्षाचा खासगी कार्यक्रम होता हा भारतीय जनता पक्षाचा प्रचाराचा कार्यक्रम होता किंवा त्यांच्या बरोबरचे जे गट आहेत मिंदे फिंदे या सगळ्या रोड शोचा खर्च हा भारतीय जनता पक्षाच्या खात्यातून व्हायला हवा होता किंवा नरेंद्र मोदींच्या पर्सनल खात्यातून व्हायला पाहिजे होता तीन कोटी आणि छप्पन लाख रुपये मोदींच्या रोड शो जो खर्च झाला तो मुंबई महानगरपालिकेने केला मुंबई महानगरपालिकेनं तीन कोटी छप्पन लाख रुपयाचं ओझ वाहिलेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या या रोड च हा आचारसंहितेचा भंग आहे आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा मी प्रधानमंत्री म्हणत नाही भारतीय जनता पक्षाचे स्टार प्रचारक नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल करायलाच हवा किंवा हे तीन कोटी छप्पन्न लाख रुपये भारतीय जनता पक्षाच्या किंवा जेथे जेथे हे रोड शो झाले त्या त्या भागातल्या उमेदवारांच्या खर्चातून ते वसूल केले पाहिजेत अशी माझी भूमिका आहे तीन कोटी छप्पन लाख हा मुंबई महानगरपालिकेच्या तिजूर तिजुरीची लूट आहे प्रधानमंत्री येतात कधी इथे रस्ते बंद करतात एक एक दिवस मुंबई बंद करतात काल सुद्धा प्रधानमंत्री मुंबईत आले अर्धा दिवस मुंबई बंद आज कोणतरी म्हटलं योगी येत आहेत योगींसाठी मुंबई बंद काय चाललंय या मुंबईत तुम्ही या आणि तुमच्या हिमतीवर जा मुंबईकरांना वेठीस धरायचं नाही मुंबईच्या तिजोरीवर तो भार टाकता जनतेच्या बरं का हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे तीन कोटी छप्पन लाख रुपये मोदींच्या रोड शोचे यांच्याकडून ताबुडतोब वसूल केले पाहिजेत आणि त्या संदर्भात काय कारवाई झाली हे निवडणूक आयोगानं मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ताबडतोब जनतेसमोर आणायला हवं आहे कुठे कारण ते चोरांचे सरदार आहेत ना असं आहे की करोना काळामध्ये जेव्हा पार्ल्यामध्ये पार्ल्यामध्ये कोणत्या ते इंजेक्शन रेड हा रेमडेसिवीर एमडीसेवरचा एक बेकायदेशीर साठा पकडला पार्ल्यात काळ्या बाजारातून आणलेला आणि काळा बाजार करण्यासाठी तो जेव्हा पोलिसांनी पकडला तेव्हाही तेव्हाही देवेंद्र फडणवीस पोलीस स्टेशनला जाऊन हंगामा करतच होते जेथे जेथे चोरीचा माल जेथे जेथे हपापाचा माल तेथे तेथे दे दे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे लोक मिहीर कोटीचाचे पैसे पकडले बरं का हा आचारसंहितेचा भंग आहे पैसे वाटप करून तुम्ही इथे दबाव आणताय दादागिरी करता डेप्युटी सीएम गृहमंत्री चोरीच्या मालाला संरक्षण द्यायला या भागामध्ये येतो विरोधी पक्षनेते असताना ते, ते करोनाचे औषध बाजार लोकांना मिळत नाही आणि तरी सुद्धा कुठून तरी आणून ते विकत होते हे लोक आपापल्या लोकांना तिथेही हे महाशय पोहोचले जेथे जेथे चोरीचा माल दरोड्याचा माल तेथे तेथे फडणवीस जेथे जेथे चाळीस आमदारांचं पन्नास खोकी शंभर खोकी तेथे ते तेथे देवेंद्र फडणवीस हे चोरांचे सरदार आहेत हे स्पष्ट दिसत आहे